शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय जाहीर केलेला आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे महत्त्वपूर्ण ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. महत्त्वाची पहिलीच बातमी, अवकाळी पावसाने झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करा. मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील आता लवकरात लवकर पंचनामे जर केले तर शेतकऱ्यांना मदत मिळू शकते. तसेच आता पीक विमा वाटपाला गती मिळणार आहे. नमो शेतकरी PM किसान योजनेचा हप्ता लवकरच मिळणार आहे. त्याबाबतची बातमी पुढे पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता शेत रस्ता असणार 12 फुटांचा. शेतकऱ्यांच्या अडचणी बघून घेतला निर्णय. चंद्रशेखर बावनकुळे यांनी मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय जाहीर केला. शेतकऱ्यांची अखेर संपणार प्रतीक्षा. PM किसान योजनेचा तसेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात होणार जमा. होय, आता शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणजे राज्य सरकारने एक मोठी निर्णय घेतलेला आहे, तसेच केंद्र सरकारचा निर्णय झालेला आहे. आता सर्वात आधी PM किसानचे पैसे खात्यावरती येणार आहेत. त्या पाठोपाठ लगेच आता नमो शेतकरीचे पैसे देखील सरकारच्या माध्यमातून जमा केले जाणार आहेत. जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये हे पैसे आता खात्यावरती येणार आहेत. अजून पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सिंचन विहिरींची कामे सुरू, मस्टर बंद सध्याची परिस्थिती पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, अजून आपण महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहोत. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची कर्जमाफी, पीक विम्यासंदर्भातील आपण बातमी देऊ. मान्सून एक्सप्रेस सुसाट सद्यस्थितीला केरळ ओलांडून मान्सून आता महाराष्ट्रामध्ये दाखल. धोधो पावसाने देखील हजेरी लावली. आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली असून मान्सून पावसाचे जोरदार आगमन हे राज्यामध्ये झालेले आहे. पुणे या बाजार समितीमध्ये कांद्याचे दर जास्तीत जास्त 1800 रुपये तर कमीत कमी दर 600 रुपये, 4160 क्विंटलपर्यंत आवक. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचे वीज वितरणाला आदेश. वीज पुरवठा न दिल्याने ग्राहक आयोगाचा निर्णय जाहीर झालेला आहे. आता लवकरच नुकसान भरपाई मिळणार. महत्त्वाची बातमी, हळद पिकासह शेतातील माती गेली वाहून. वळीव पावसाने जे आहे ती मोठा तडाखा बसलेला असून शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान. बी बियाणे विक्रीसाठी ई-पॉस बंधनकारक. दिंडोरीत उपविभागीय स्तरीय कार्यशाळा. खरीपासाठी 18,818 टन खतांचे आवर्तन. तुम्ही अडचणी सांगा, आम्ही इथे सोडवायला बसलोय. कृषीमंत्री कोकाटेंचे म्हणणे, फक्त अडचणी सांगत चला असे म्हणणे. शेतकऱ्यांनो, फळबाग लागवड करा आणि शासकीय अनुदान मिळवा. भाऊसाहेब फुंडकर योजना आहे. आता तुम्हाला देखील चांगल्या प्रकारे अनुदान मिळेल. जिल्ह्यात सर्वाधिक मागणीच्या कपाशी बियाण्याचा पुरवठा कमी. बियाण्याच्या 3 लाख पाकिटांची मागणी सद्यस्थितीला पाहायला मिळत आहेत. पुरवठा कमी जास्त प्रमाणामध्ये आहे. लवकरात लवकर चांगली मागणी द्यावी अशी मागणी.
महत्त्वाची बातमी आहे. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता पीक विमा वाटपाचे जिल्हे जाहीर झालेले आहेत. आता कोणत्या जिल्ह्यात किती रक्कम मिळणार ते देखील जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. त्याकरिता फक्त व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघत चला. तसेच चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. आता सोलापूर जिल्हा पहिला पात्र ठरलेला आहे. मंजूर रक्कम 257 कोटी रुपये झाली होती. त्यातील आता वाटप सुरू असून 174 कोटी रुपये जमा झालेले आहेत. उर्वरित 83 कोटी रुपये आता वाटप सुरू होत आहे. काहींना 20,000, काहींना 23,000 रुपये अशी रक्कम वाटप सुरू आहे. अजून व्हिडिओ पुढे पाहू. फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी पाहायला नक्कीच मिळेल. आता सध्या स्थितीला कृतिका नक्षत्राच्या सुरुवातीसच पावसाची जोरदार हजेरी. सध्या स्थितीला शेतकरी हैराण झालेला आहे. आलेल्या मुसळधार पावसाने नदी, नाले, ओढे तुडुंब वाहतानाचं चित्र पाहायला मिळालेलं आहे. पुणे बारामती तुफान पाऊस. पंजाबराव डख साहेब आणि हजारो शेतकऱ्यांनी इनोवेज 108 सोयाबीनची लागवड केली आणि गेल्या वर्षी एकरी 8 क्विंटल ते 15 क्विंटल प्रति एकर उत्पादन दिले. त्यामुळेच यावर्षी सुद्धा इनोवेज 108 सोयाबीनला अतिशय मोठ्या प्रमाणात मागणी आहे. तुम्ही तुमच्या जवळच्या कृषी सेवा केंद्राशी संपर्क साधू शकता किंवा 9993910490 वर कॉल करू शकता, कारण या नंबरवर कॉल केला की तुम्हाला ही बॅग नक्कीच मिळून जाईल. इनोवेज 108 ही सोयाबीनची व्हरायटी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची विश्वासू आहे. अवकाळी पावसाने कांद्याचे मोठे नुकसान, जाचक अटींमुळे कृषी विभागाच्या पंचनामे करण्यास नकार पाहायला मिळत आहे. अवकाळी पावसाने कांद्याचे देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान जाहीर झाले आहे. अवकाळी पावसामुळे शेतकरी धास्तावला. मशागतीचे नियोजन जे आहे ते कोलमडल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला मशागतीला आता वेळ देखील मिळत नाही, कारण की तुफान पावसाने हजेरी लावण्यास सुरुवात केलेली आहे. कुठे मुसळधार ते काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस होत आहे, तर काही ठिकाणी ढगफुटी झाल्याचे देखील प्रकार समोर आलेले आहेत. मुसळधार पाऊस सुरू. पीक विम्याचे पैसे ऑनलाईन पोर्टलवर अखेर मंजूर झालेले आहेत. रक्कम आता दाखवत आहे. लवकर तुमच्या बँक खात्यात हे जमा होतील. पॉलिसी नंबर टाकून आता लवकरात लवकर जेवढं होईल तेवढं चेक करून घ्या, कारण आता सरकारने मोठा निर्णय जाहीर केलेला आहे. पीक विम्याची रक्कम आता वाटप सुरू होत आहे. आता पोर्टलवर रक्कम देखील मंजूर झालेली आहे. काहींना हेक्टरी 12,000 रुपयांपासून काहींना 20,000, काहींना 18,000 तर काहींना 21,000 रुपयांपर्यंत ही रक्कम पाहायला मिळत आहे. याचा लाभ बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता सरकारकडून करण्यात येणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना देखील चांगला दिलासा मिळतोय. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याची रक्कम कधी मिळणार त्याबाबतची बातमी तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. आता सध्या स्थितीला पीक विम्याचे पैसे ऑनलाईन पोर्टलवरती जाहीर झालेले आहेत. लवकरच तुमच्या बँक खात्यात येणार.
वळवाचा दणका, खरीप उत्पादनाला बसणार मोठा फटका, तातडीने पंचनामे करण्याची देखील गरज. सध्या स्थितीला मुसळधार पाऊस, काही ठिकाणी अतिवृष्टीने शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. पंचनामे लवकरात लवकर करून घेण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून पुढे चालून मदत. आधी पैसे भरा नंतरच पीक कर्ज. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची बँकांकडून अडवणूक पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आधी पैसे भरा नंतरच कर्ज घ्या असं बँकांकडून शेतकऱ्यांना वारंवार सांगण्यात येत आहे. नाफेड NCFचा विलंब, कांदा खरेदी ठप्प, शेतकऱ्यांमध्ये संभ्रम, कांदा खराब होत असल्यामुळे नुकसान देखील पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता नाफेड NCFचा विलंब देखील पाहायला मिळत असून कांदा खरेदी ही ठप्प झालेली आहे. लवकरात लवकर कांदा खरेदी देखील सुरू करावी अशी शेतकऱ्यांची मागणी वाढत चाललेली आहे. दरात अद्याप देखील वाढ नाही. अतिवृष्टी मदतीसाठी प्रशासन सकारात्मक, जिल्हाधिकाऱ्यांकडून शेतकऱ्यांना आश्वासन, लवकरच चांगली मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार, राज्य सरकारकडून चांगला दिलासा मिळणार. राज्यातील मुंबई, पुणे, नागपूरसह 7 जिल्ह्यातून मिळते 54% उत्पादन. वित्त आयोगाच्या सादर अहवालात विकासाच्या प्रादेशिक असंतुलनावर बोट पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर या जिल्ह्यामधून चांगले उत्पन्न देखील मिळत चाललेले आहे. यामुळे आता ही दिलासा देणारी आनंदाची बातमी राज्यासह देशासाठी. महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांकरिता. आता 1000 कोटी नाही, 2000 नाही तर तब्बल 4000 कोटी रुपये होणार शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये वाटप. होय, आता 4.5 कोटींचे. सध्या स्थितीला जर विचार केला तर मागच्या वेळेस 3500 कोटी रुपये हे शेतकऱ्यांना सरकारने जाहीर केलेले होते. त्यातील बरीच मदत ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केलेली होती. त्यातली त्यात आता 4.5 कोटींची नुकसान भरपाई ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा केली जाणार आहे. यामध्ये 17,761 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 4.5 कोटींची नुकसान भरपाई वाटप केली जाणार आहे. शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत आहे. यामध्ये पहिला तालुका चाळीसगाव आहे, तसेच धाराशिव या ठिकाणी पैसे वाटप सुरू आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा वाटप होणार, पुढे जिल्हे पाहूयात, व्हिडिओ बघत चला. वळवाचा दणका, खरीप उत्पादनाला बसणार फटका, उन्हाळी पिके, फळे, भाजीपाल्यांची हानी, युद्ध पातळीवर पंचनाम्याची बळीराजाची मागणी, बळीराजा झाला अवकाळी पावसामुळे हवालदिल, शेतामध्ये पाणीच पाणी, कशी होणार रोहिणीची धुवाधार सध्या स्थितीला पेरणी. एकंदरीत विचार केला तर तुफान पावसाने शेती पीक नाहीसे झालेले आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी झाल्याने आता पेरणीवरती देखील मोठ्या प्रमाणामध्ये संकट आलेले आहे. राज्यात विजांसह तुफान पावसाची शक्यता, मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह राज्यामध्ये पावसाची हजेरी लागणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस येणार असल्यामुळे सतर्क राहणे गरजेचे आहे. विजांचा धोका हा राज्यामध्ये जास्त प्रमाणात राहील.
नांदेड जिल्ह्यातील भरपाई मंजूर. सध्या आता एकंदरीत विचार केला तर जिल्ह्यांच्या याद्या जाहीर झालेल्या आहेत. आता कोणकोणत्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे मिळणार आहेत आता आपण पाहत आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. चंद्रपूर जिल्ह्यासाठी 361 कोटी रुपये देखील आता जाहीर करण्यात आलेले होते. चंद्रपूर जिल्ह्यात देखील चांगला दिलासा मिळालेला आहे. तसेच आता नांदेड जिल्ह्यासाठी 361 कोटी रुपये मंजूर झालेले असून त्यापैकी खात्यात 254 कोटी रुपये आतापर्यंत वाटप झालेलं आहे. अजून वाटप सुरू असून आता शिल्लक रक्कम 107 कोटी रुपये राहिलेली आहे. शिल्लक राहिलेली रक्कम आता उर्वरित शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार असून हेक्टरी 20,000 रुपयांपर्यंतचे पैसे तुमच्या बँक खात्यात येऊन जातील. तुम्हाला कसलीही काळजी करायची नाही. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार त्याबाबतची बातमी आपण पुढे नक्कीच पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. भाऊसाहेब फुंडकर योजनेअंतर्गत करा फळबाग लागवड, मिळवा अनुदान. जिल्ह्याचे हवामान सद्यस्थितीला आंबा, चिक्कू, सीताफळ, डाळिंब, लिंबू वर्गीय फळपिकांसाठी अत्यंत अनुकूल. मोठी बातमी, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा न करणाऱ्यांना आता गावबंदी करा असे आवाहन देण्यात आलेलं आहे. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये तुमचे मत नक्कीच कळवा, कारण की अद्याप तरी सरकारने कर्जमाफीचा निर्णय घेतलेला नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज आहे. जर सरकारने कर्जमाफी घेण्याचा निर्णय जाहीर केला तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो, कारण सध्या स्थितीला कर्जमाफी जर केली तर ऐन पेरणीच्या हंगामावरती शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हटलं तरी काय हरकत नाहीये. मोठी रक्कम देखील कर्जमाफ मध्ये होऊ शकते. बीडच्या पाटोद्यामध्ये 200 एकर क्षेत्रावरील शिमला मिरचीचे झाले नुकसान. सध्या स्थितीला अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. यातच बीडच्या पाटोद्यामध्ये 200 एकर क्षेत्रावरील शिमला मिरचीचे नुकसान झालेले आहे. यामुळे शेतकरी हतबल झालेला आहे. लवकरात लवकर भरपाई देण्याची मागणी. लाडक्या बहिणींसाठी आदिवासी विभागाचा निधी वळविलेला नाहीये. महसूल मंत्री बावनकुळे सरकारवरील आरोप जे आहे ते फेटाळलेला असून अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सबुरीची सल्ला देखील पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला लाडकी बहीण योजनेसंदर्भातील बातमी. ढगाळ वातावरणाने झाकळलेले आकाश, सध्या स्थितीला सूर्यदर्शन नाही. पेरणीची घाई न करण्याचे आवाहन, मान्सून सक्रिय झाल्यानंतर करावी पेरणी असं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. मान्सून आता पुढच्या वेळेस ज्यावेळेस सक्रिय होईल त्यावेळेसच पेरणीचा निर्णय घ्या. आत्ता जर चांगले मुबलक पाणी असेल तर पेरणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार त्याबाबतचे अपडेट आता पाहिलेले आहेत. तसेच नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये लवकरच बँक खात्यात येणार आहेत. त्यापूर्वी PM किसान योजनेचा हप्ता हा तुमच्या बँक खात्यात केंद्र सरकारच्या माध्यमातून आता लवकर सोडण्यात येणार आहे. यामध्ये जूनच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये हे पैसे आता तुमच्या बँक खात्यात जमा केले जातील. सर्व काही या चॅनलवरती बातम्या पाहायला मिळणार आहेत. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. धन्यवाद.